करना पड़ेगा और अपने करियर से दो साल पीछे चले जाएंगे।
हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघू शकता सकाळ सकाळी गार्डनमध्ये कसला व्ह्यू भारी आहे. आणि चला रोज डेली रुटीन आहे आपली वॉकिंगला जायची. अशी मस्त मस्त वॉकिंग केली, बघू शकता. झोप नाही गेली डोळ्यातली, झोप आहे तरी. तर चला म्हटलं चला मस्त अशी सॉन्ग ऐकत खूप भारी वाटतं माहिती आहे का, असं थंड थंडगार आणि हवा एवढी छान सुटते ना मऊ. आणि गाणे ऐकून गार्डनमध्ये एवढं भारी वा चालायला वाटतं ना. मग अशी मस्त व्यायाम वगैरे केला आणि घरी आले ना असं घाम घाम होतो ना, मग असं आंघोळ केलं ना एकदम फ्रेश बॉडी होते फ्रेश. आणि आ मुलगी आणि मी बघा असं मस्त मस्त फ्रेश झालो. बघा माझी कॉफी बघू शकता, मायलेकीची कॉफी माझी कार्बन कॉफी आहे. आणि मग तिला स्कूलसाठी जायचं होतं म्हणून मी तर मस्त असे गरमागरम पोहे बनवले. पोहे म्हणजे नाही का आता सगळ्यांना टिफिन नाही ना, मग आता सकाळचं रोज आता पोळी भाजी नाही, असंच नाश्ता असणार आहे. मग असे मस्त छान कढई भरून पोहे केले. थोडं नाही खायचं आम्ही, चिंगसपणा नाही करत, असं भरून खायचं. आणि बघा माझ्या लेकरांना नाही का सगळं काढून द्यायला लागतं, कोथिंबीर मिरची कांदा बिंदा असं सगळं काढून द्यायला लागतं. आणि मग असं मस्त कांदा वगैरे को मिरची कोथिंबीर कढीपत्ता असं साईडला करतात, तेव्हाच खातात, नाही तर एक घंटा लावतात, रिक्षा येऊन वापस जाईन. मग असं मस्त तिला नाश्ता वगैरे देऊन तिला असंच भरवलं आणि मग लगेच देवपूजा केली. इथं देवपूजा असं रोज नाही का देवपूजा केली ना जरा घर फ्रेश वाटतं, मन पण फ्रेश वाटतं. मग फायनली बघा माझी पुरीचं शाळेचा टायमिंग झाला आणि आता एक्झाम आहे तर लगेच हाफ डे आहे, लगेच येते बघा रिक्षा पण आली लगेच. आणि तिच्या ब्लॉग काढण्याच्या नादात मला एवढी भूक लागली आज, खूप टाईम गेला. आणि बघा रात्रीचा मस्त असा बघा आपला खजिना, मस्त अशा भाकरी बघा किती उरायला लागल्यात गरमीचं नाही का. मग मी रात्रीची भाजी ह्या कालपासून आहेत भाकरी, आणि मस्त अशा रात्रीची भाकर एकदम कडक कडक आणि रात्रीचं बेसन असं खायचं मस्त. मी दिसते नाही का पण पण खूप साधी आहे बरं का, अशी साधं सिंपलच मला खायला प्यायला आवडतं आणि राहायला पण राहायला म्हणजे साधी नाही एवढी पण राहते मी असं. मला साधं बघा जवसाची चटणी आणि बेसन, बापरे एकच नंबर माझा आजचा नाश्ता. मला पोहे बिहे नाही आवडत जास्त, असं मस्त नाश्ता खाल केला. पण भाकरी लई कडक झालेली माहिती आहे का, पण कडक कडक भाकरी आणि असं म मस्त बेसन आहोंना सोडूनच खाल्लं मी आज पहिल्या टाईम. मस्त असं मस्त एन्जॉय केलं, काय भारी लागत होतं बेसन आणि जवसाची चटणी तोंडी लावायला एकच नंबर असा नाश्ता केला, काय भारी लागत होतं माय गॉड, खरंच खूप भारी वाटत होतं. मग आहो पण उठले, मग त्यांना बघा उठल्या उठल्या खरबूज खायचं होतं, पोहे दिले मग नंतर खरबूज दिला तर चाल मला असं म्हणत होते. मग त्यांना नाही का मस्त असा नाश्ता दिला, खरबूज वगैरे दिला आणि लगेच दुपारच्या जेवणाची पोरं येतात म्हणून लगेच मस्त असं दुपारच्या जेवणात होता असं मस्त तिखट वरण हे बघा, आम्ही तिखट खूप खातो, खूप खातो म्हणजे खूप खातो, सगळेच खातात आपल्या महाराष्ट्रात. तिखट तिखटच पाहिजे जास्त. असं मस्त चिंच वगैरे घालून मी दुपारचं वरण भात केला बघा. असं मस्त मसाला परतला, चिंच टाकली, अशी मस्त भिजत टाकली होती आणि मग मस्त असं वरण टाकलं, मस्त मस्त असं घट्ट वरण खूप छान लागतं असं चिंचेचं वरण. माझी आई तर खूप छान करायची, तर मी पण करते. माझ्या सासूबाईसारखं केलेलं पण तसं झालं नव्हतं, तसं सेम टेस्ट नाही होत बघा. असं मस्त असं वरण भात दुपारच्या जेवणात. तर चला, कसं वाटलं माझं वरण आणि वरून थोडीशी कोथिंबीर केली, गार्निश काय म्हणतात ते. आणि तर चला, आजसाठी एवढं छोटंसं ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या.